दुष्काळी जिल्हा अशी ओळख असलेल्या बीड जिल्ह्यातही यंदा चक्क अतिवृष्टी झाली आणि होत्याचं पुरतं नाही झालं. त्यामुळे बीडमधून पुण्यामध्ये आणि इतर ठिकाणी शिक्षणासाठी गेलेल्या शेतकऱ्यांच्या मुलांवर आता मोठं आर्थिक संकट कोसळलंय. महेश मते या विद्यार्थ्याला देखील आता पुढचं शिक्षण कसं होणार याची मोठी चिंता लागली आहे आणि त्यामुळे महेश मतेला सढळ हातानं आर्थिक मदत देण्याची त्यासाठी झी चोवीस तासनं पुढाकार घेत फक्त लढ म्हणा ही मोहीम सुरू केली आहे.
माहिती तंत्रज्ञान क्षेत्रामध्ये करिअर करायचं हे स्वप्न उराशी बाळगून बीडचा हा महेश मते पुण्याला आला. पुण्यातील एस पी कॉलेजमध्ये तो कम्प्युटर सायन्सचं शिक्षण घेतोय. पोटाला चिमटा काढून पालक महेशच्या शिक्षणाचा खर्च भागवत होते. मात्र पुरानं होत्याचं नव्हतं केलं. हातातोंडाला आलेलं सोयाबीन आणि कपाशीचं पीक पुरामध्ये वाहून गेलं. बीडमधील लोणी शहाजनपूरमध्ये असलेली त्यांची शेती पुरामध्ये वाहून गेली आहे.
माझी कॉलेजची फीसच आहे अठ्ठेचाळीस हजार रुपये आणि वार्षिक उत्पन्न एक त्याचे पन्नास ते साठ हजार रुपये. आणि त्यातले त्यात आत्ता जो आत्तापर्यंत कष्ट केलेलं, जे मेहनत केलेली होती वडिलांनी, तो आत्तापर्यंत सगळी हिसकावून घेतलेली. सगळं जेवढं होतं तेवढं वाया गेलेलं आहे, पिकच नाही राहिलेलं पूर्ण.
शिक्षणाचा खर्च कसा भागवायचा असा प्रश्न आता महेश मतेला पडलाय. त्यामुळे त्याचं पुढील शिक्षण सुरू ठेवण्यासाठी गरज आहे आर्थिक आधाराची. तुम्हीही महेशला थेट त्याच्या बँक खात्यावर मदत करू शकता. महेश रामभाऊ मते, बँक खाते क्रमांक सहा शून्य पाच चार तीन सात शून्य तीन आठ सात एक, I F S C code M A H B शून्य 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 एक पाच आठ, बँक ऑफ महाराष्ट्र शाखा पुणे पर्वती एकशे अठ्ठावन्न, जीपे नंबर आठ दोन सात पाच आठ चार आठ नऊ शून्य शून्य. जगाचा पोशिंदा आणि त्याचं कुटुंब सध्या संकटामध्ये सापडलंय. त्यामुळे तुमच्या मदतीनं बळीराजाचं कुटुंब पुन्हा उभं राहू शकणार आहे.